खटकन त्याची बोट प्रेताच्या दातात अटक अडकित त्यात सुपारी सापडावी तशी सापडली भयंकर कळ त्याच्या अंगात कळवळली त्याच वेळी गावाकडून कंढीर घेऊन माणसे येत असलेली दिसली तसा भीमा भयभीत झाला त्यानं बोट काढण्याची शिकस्त केली त्याला प्रेताचा राग आला त्याचे कडेच येणारी माणसं पाहून तो अधिकच चिडला त्याने हातातील लोखंड त्याच्या टाळव जोराने मारले आणि त्या दणक्यानं त्याची बोट अधिकच अडकली स्मशानातील सोनं शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याची बातमी ऐकून भीमानं त्या अडकान उडीच मारली त्याला समाधानाचा भरता आलं आनंद त्याच्या हृदयात मावेनाचा झाला त्यानं त्या, त्यान त्या गावाकडे पाहून भरकन आपली नजर आकाशात सूर्याकडे झुगारली सूर्य तेव्हा मावळत होता आकाशात पावसाळी ढगांनी गर्दी केली होती ते नांगरून पडलेल्या जमिनीप्रमाणे धोबड दिसत होते तक्रार विक्रार ढगातून मावळता प्रकाश मुंबईवर वर्षात होता वारा मंद वाहत होता त्यामुळे ते घनदाट जंगल कर करत होता आणि त्या जंगलात वसलेली ती पन्नास झोपडी भेदरली होती जुने पत्रे चटया फळ्या पोती यांनी तिथं घरांचा आकार घेतला होता घरात माणसं राहत होती बेकार वस्तूंनी तिथं बेकारांवर छाया धरली होती दिवसभर पोटाच्या पाठी धावून दमलेली माणसं आता तिथं स्थिरावली होती सर्व चुली पेटल्या होत्या हिरव्या झाडीतून शुभ्र धूर रेंगाळत होता खेळत एका प्रचंड चिंचे खाली भीमा विचार मग्न बसला होता त्याच्या हृदयात भयंकर हुरहुर उठली होती त्याला त्या मेलेल्या सावकाराची ओढ लागली होती त्याचा आत्मा कित्येक वेळा त्या गावच्या स्मशानात जाऊन परत त्या चेंचे खाली येत होता भीमा पुन्हा पुन्हा सूर्याकडे पाहून त्या गावाकडे पाहत होता त्याला आता अंधाराची गरज होती म्हणून तो चूळ बुळत होता त्याची लाडकी लेख नर्मदा जवळच खेळत होते आणि बायको घरात भाकरी थापित होती हा भीमा अंगापिंडानं जबरा होता लाल रंगाचा मोठा पटका हुळे धोतर जाड कापडाची पैरण असा त्याचा सातारी पोशाख होता तो भर पहिलवानासारखा त्याच प्रचंड मस्तक रुंद गर्दन दाट भुवया पल्लेदार मिशा रुंद पण तापट चेहरा पाहताच कित्येक दादांना हुडहुडीच उड़ भरत असे भीमाचं गाव दूर वाढण्याच्या काठी होत पण रेड्याचं बळ असूनही ओढ भरत नाही म्हणून तो मुंबईला आला होता मुंबईत येऊन त्यानं काम मिळावं म्हणून सारी मुंबई पालथे घातली होती पण त्याला काम मिळालं नव्हतं आपणाला काम मिळावं आपण कामगार व्हावं पगार आणावा बायकोला पुतळ्यांची माळ करावी अशी कित्येक स्वप्न पाठवून भीमा निराश होऊन त्या उपनगरात जंगलात आला होता मुंबईत सर्व आहे पण काम नाही आणि निवारा या दोन गोष्टी नाहीत त्यामुळं त्याला मुंबईचा राग आला होता आणि त्या उपनगराजवळ येताच शेजारच्या डोंगरात एका खाणीत त्याला कामही मिळालं होत त्या जंगलात काम, काम आणि निवारा मिळताच भीमाला आनंद झाला होता तो आपल्या रेड्याचं बळ घेऊन त्या डोंगराला जणू टक्कर देत होता त्यानं टिकाव घेताच डोंगर माग सरकत होता त्यानं सुटकी उचलताच काळे पाषाण तोंड पसरत होते त्यामुळे कंत्राटदार त्याच्यावर खुश होता आणि संतुष्ट होता कारण त्याला पगार मिळत होता परंतु सहाच महिन्यात ती खाण बंद पडली आणि भीमावर बेकारीची कुऱ्हाड कोसळली तो एका सकाळीच कामावर रुजू झाला आणि लगेच त्याला समजले की आजपासून ही खाण बंद झाली आपलं काम सुटलं ही वार्ता ऐकूनच भीमा भांबवला उपास माळ त्याच्या पुढे नाचू लागले क्षणात तो विवंचनेच्या डोहात बुडाला आता उद्या काय हा एकच प्रश्न तो स्वतःला विचारू लागला अंगातील कापड काखेत दाबून भीमा घरी निघाला होता तो एका ओढ्यावर थांबला त्यानं तिथं आंघोळ केली आणि उद्विग्न मनस्थितीत तो घराकडे फिरला तोच त्याची नजर एका राखेच्या ढेगावर स्थिरावली जळकी हाड सर्वत्र पसरली होती त्या मानवी हाडांच्या जळक्या खोळप्या पाहून भीमा अधिकच गंभीर झाला एखाद बेकार असेल बिचार कंटाळून मेला असेल सुटला असेल एकदाच असं मनाला सांगू लागला आपण हे असेच म्हणणार दोनच दिवसांत उपासमार सुरू मग नर्मदा रडत बसेल बायको मलूल होईल आणि आपण काहीच करू शकणार नाही इतक्या त्या राखेच्या ढिगावर काहीतरी चमकलं तसा भीमा पुढे झाला त्याने वाकून निरखून पाहिलं तिथं एक टोळ्याची सोन्याची अंगठी होती ते चटकन उचलून भीमानं कर करून मूठ दाबली त्याला आनंद झाला एक तोळा सोनं आणि तेही मढ्याच्या राखेत याचा त्याला हर्ष झाला मढ्याच्या राखेत सोनं असत याचा त्याला नवा शोध लागला जगण्याचा नवा मार्ग सापडला आणि दुसऱ्याच दिवसापासून भीमा या प्रदेशात सर्वत्र हिंडू लागला नदी नाल्यातले मसनवटे तुडवू लागला प्रीताची राग जमून चालणीनं चालू लागला आणि रोज त्या राखेतून सोन्याचे कण काढू लागला बाळी मुदी पुतळी वाळा असे काही ना काही घेऊन रोज येऊ लागला भीमाचा हा नवा उद्योग जोरात सुरू होता तो निर्भय होऊन राग चाळीत होता अग्नीच्या दाबाने प्रेताच्या अंगावरच सोनं वितळून त्याच्या हाडात जात याचा त्याने ठाव घेतला जळ की हाड चेचून तो त्यातून सोन्याचे कण काढी कवट्या का फोडी मनगटकुटी पण सोनं मिळवी तो कोरल्याला जाऊन ते सोनं विकून रोख रक्कम मोजून घेई आणि घरी येते वेळी खजूर घे त्याचा तो धंदा अखंड चालला होता भीमा प्रेताची राख चाळून जगत होता त्यामुळे जगणे नि मरणे यातील अंतरच त्याला कळेनासे झाले होते ज्या राखेत सोनं असेल ती राख श्रीमंताची आणि सोनं नसेल तर गरीबाचे अशी त्याची ठाम समजूत झाली होती मराव तर श्रीमंतानं आणि जगावं तर श्रीमंतानं गरीबानं मरूच नये असा त्याचा दावा होता अवमानित पामराला जगण्याचा आणि मरण्याचा मुळीच अधिकार नाही असं तो शेजाऱ्यांना दरडावून सांगत होता जो मरते समय तोळाभर सोना धाडेत घेऊन मरतो तो भाग्यवान असतो असं त्याचं मत होत बेकारीच्या उग्रतीनं त्याला उग्र केला होता तो रात्रंदिवस मसनवाटी धुंडाळीत होता मढ हे त्याच्या जेवणाचं साधन झालं होतं त्याचं जीवन मढ्याशी एकरूप झालं होतं त्याच दरम्यान त्या भागात अनेक चमत्कार घडत होते उरलेली मढी बाहेर पडत होती एका सावकाराच्या तरुण सुनेच सा प्रेत तर स्मशानातून नदीवर येऊन पडले होते आणि त्या प्रकारामुळे कित्येक लोक भयभीत झाले होते अलीकडे मढी नदीपर्यंत कशी जातात याच त्यांना नवल वाटत होत कोणीतरी प्रेत उकरून काढीत असावा असा संशय येऊन पोलीस खातं पाळतीवर होत पण मढ्यावर पाळत करणं तितकं सोपं नव्हतं सूर्य मावळला सर्वत्र अंधार पसरला भीमाच्या बायकोन भीमाला जेवण वाढलं तेव्हा तो गंभीर होऊन जेवू लागला आज हा कुठंतरी जाणार हे लक्षात येऊन ती हळूच म्हणाली आज कुठं जाणार वाटत मला वाटत हे काम नको आम्हाला कुठंतरी तरी दुसरं काम करा मढ मढ्याची राग सोनं संसार हे सारच विपरीत आहे लोक नावं ठेवतात तू बोलू नको तिचं बोलणं ऐकून भीमाचं मन दुखावलं तो चिडक्या स्वरात म्हणाला मी काहीही करीन त्यात काय जात माझी चूल बंद झाल्यावर कोण पेटवणार आहे का तसं नव्हे नवऱ्याचा तो उग्र चेहरा पाहून ती हळूच म्हणाले भूता हे हिंडणं चांगलं नाही मला भीती वाटते म्हणून म्हणते मसनवाट्यात भूत असतात असं तुला कोणी सांगितलं अगं ही मुंबई एक भूतांचा बाजार आहे खरी भूत घरात राहतात आणि मेलेली त्या मसनवाट्यात कुजतात भूतांचे पैदास गावात होते राहणार नाही मेमा म्हणाला त्याचं हे बोलणं ऐकून ते गप्प झाले आणि भीमानं निघण्याची तयारी केली तो गुरकून म्हणाला मुंबई चालून मला काही मिळालं नाही पण मड्याची राख चालून सोनं मिळालं डोंगर फोडला तेव्हा दोन रुपये दिले मला पण आता सहज ती राख मला दहा रुपयेही देते असं म्हणून तो घराबाहेर पडला तेव्हा बरीच रात्र झाली होती सर्वत्र निशब्द शांतता नांदत होती निभीमा निघाला होता भीमा अंधारातून निघाला होता त्यानं डोकीला टापर बांधली होती वर पोत्याची खोळ घातली होती आणि कंबर बांधली होती काखेत एक आणीदार पहार घेऊन तो ढेंगा टाकीत होता त्याच्या सभोवती घोर अंधार थैमान घालीत होता त्याला कसलीही भीती वाटत नव्हती सकाळी एक लुगड एक परकर पोलका खजूर एवढाच तो विचार करीत होता आज तो बिथरला होता वातावरण घुमत होत क्षणो क्षणी गंभीर होत होतं एखादं कोल्ह्याचं टोळक हुकी देऊन पळत एखादा साप सळसळत वाट सोडून जात होता दूर कुठतरी तरी घुबड घुतकार करून भिसुरते भर खालीत होती त्या निर्जन जंगलात सर्वत्र ओसाहड दिसत होता आनो सा भिमा त्या गावाच्या भीमा जवळ आला त्यानं खाली बसून दूर पाहिला गावात सामसुम झाली होती अधून मधून कोणीतरी खाकरत होता एखादा दिवा डोळे मिसकावित होता परिस्थिती अनुकूल आहे असं पाहून भीमाला आनंद झाला तो चटकन त्या आजच्या सावकाराची नवीड्या बाजूला सारीत या गोरीवरून त्या गोरीवर उड्या मारीत निघाला प्रत्येक पाशी जाऊन गाडी ओढून पाहू लागला एका रांगेनं तो नेर काढीत निघाला होता ढगांनी गर्दी केली होती त्यामुळे अंधार अधिकच काळा झाला होता पण एकाएकी वीज उठली होती ती ढगांच्या कप्प्यात नाचत होती पाऊस पाडण्याचा संभव वाढला होता त्यामुळे भीमा घाबरला होता पाऊस पडला की नवी गोर सापडणार नाही याची त्याला चिंता पडली होती म्हणून तो चपळाई करत होता त्याला घाम फुटला होता आणि तो भान हरपला होता मध्यरात्रीपर्यंत त्यानं सारे स्मशान चाललं या टोकापासून त्या टोकाला तो जाऊन पोचला आणि भयचकित होऊन मटकन बसला वारा भरभरत होता मोडक्या किरणीच्या जुन्या झावळ्या फडफडत होत्या जणू कोणीतरी दातच खात असावं तसं ऐकू येत होत आणि त्यातून भयंकर गुरगुर उठत होते कोणीतरी गुरगुरत होत मुसमुसत होत आणि माती उकरीत होत त्याला नवल वाटलं तो पुढे सरकला तो सर्व काही शांत झालं आवाज येई नसा झाला कोणीतरी हातपाय झाडीत असल्याचा भास होऊन तो चमकला खटकन जागीच थांबला विद्युत गतीनं भीती त्याच्या देहातून सरकोन मस्तकाकडे धावली आयुष्यात आजच तो प्रथम भयभीत झाला परंतु दुसऱ्याच क्षणी त्यानं स्वतःला सावरलं खरा प्रकार त्याच्या लक्षात आला आणि तो स्वतःच खजील झाला कारण जवळच ती नवी गोड होती आणि दहा पंधरा कोल्हे जमून तिला चौफेर उकरीत होती त्यांना मेलेल्या माणसाचा वास लागला होता गोरीवरचे दगड तसेच ठेवून दुरूनच त्यांनी घळी पाडायला प्रारंभ केला होता आजूबाजून गोर उद्ध्वस्त करायचं काम ती करत होती परंतु पुन्हा त्यांच्यातही भयंकर स्पर्धा निर्माण झाली होती प्रथम मढ्याजवळ कोण जाणार या ईर्षेनं ती एकमेकांवर कुरकुरात होती पुन्हा नाकानं वास घेत होते आणि प्रेताचा वास येताच ती सर्व शक्ती एकवटून माती ओढीत होती हा प्रकार लक्षात येताच भीमा चिडला त्यानं प्रचंड झेप घेतली आणि तो थपकन त्या गोरीवरच जाऊन बसला लगेच गोरीवरचे दगड उचलून त्याने त्या कोल्ह्यांच्या टोळीवर हल्ला चढवला अचानक झालेल्या त्या भडीमाराने कोल्ही चमकली दचकली आणि मोडून बसले असा भीमाला चेव आला कोल्ह्यान आधी आपणच गोर उकरायची असं ठरवून तो गोरीवरची माती काढू लागला आणि याच वेळी कोल्ह्याने भीमाला पाहिला एक कोल्हा पिसाट होऊन भीमावर धावला क्षण भीमाचा लचका तोडून तो पुढे पाहला अंगावरच पोत फाटलं हे पाहून भीमा दुःखीत झाला त्याच सर्वांग शहारलं हातातील पोत झटकून तो कोल्हा पुन्हा भीमावर धावला आणि भीमा त्याच्याशी झुंज घ्यायला तयार झाला हातातील सरळ कोल्हा गारच झाला बाजूला पडून त्यानं पाय खोडून प्राण सोडला निरणधुमारी सुरू झाली पुन्हा भीमा गोर उकडू लागला आणि मग सर्व कोळी त्याच्यावर तुटून पडली भयंकर युद्धाला प्रारंभ झाला भीमानं निम्मी बोड उकरून मढे अर्धे उघडे केले होते पण कोल्ह्याच्या हल्ल्यापुढे तो भांबाबून गेला आणि हातात पहार घेऊन त्याने ही प्रतिकाराला सुरुवात केली होती चारी बाजूने कोल्हे त्याच्यावर धावत होते आणि चिकडून कोल्हे येईल इकडे तो दणका मारित होता कोल्हे तीर पडून पडत होते आणि अचानक त्याचा लाचका तोडून पडत गावाच्या शेजारी ते अभूतपूर्व युद्ध पेटलं होतं कुंतीपुत्र भीमाचं नाव धारण करणारा तो आधुनिक भीम कोल्ह्यांशी लढत होता उद्याच्या त्याच्या अन्नासाठी मड्यासाठी आपली सर्व शक्ती पणाला लावून लढत होता पशु आणि मानव यांचे मृतदेहासाठी दारुण रण घेतलं होतं सृष्टी निद्रा घेत होती मुंबई विश्रांती घेत होती तो गाव निश्चित पडला होता आणि त्या स्मशानं मढ्यासाठी झटापटीला जोर चाकला होता भीमा प्रहार करून कोल्ह्यांना पाडित होता कोंडी त्याचा मार चुकवून त्याचा लचका तोडीत होते किंवा त्याच्या मारानं घाया होऊन किंचाळत होती भीमा लचका तुटतात होता शिव्या देत होता शिव्या मार गुरगुंडे किंचाळणे यामुळे ते स्मशान थरारले होते किती तरी उशिराने मुलांचा हलवा थांबला अंधारात दबा धरून ते सर्व कोल्ही विश्रांती घेऊ लागले आणि तो हाऊस मिळताच भीमाने त्या गोरीतील ते प्रेत माती काढून मोकळं केलं तोंडावरचा घाम पुसून टाकला आणि तो त्या गोरीत उतरला तोच पुन्हा कोल्हीतून हाला माराला सुरुवात झाली परंतु भीमाच्या प्रचंड शक्ती पुढे आकर कोल्ली भराभूत झाली त्यांनी आपला पराजय कबूल केला आणि लगेच भीमानं त्या प्रेताच्या काखेत हात घालून जोरानं ते प्रेत उपचून वर काढलं मग काडी ओढून प्रेताची पाहणी केली दडदडीत ताटलेलं मढ त्याच्या पुढं त्या गोरीत उभं होतं त्यानं चपळाई करून त्या प्रेताचा हात चाचपून पाहिला एक अंगठी सापडली कानात मुदी होती ती भीमानं ओरबाडून काढली नंतर त्याला आठवण झाली की प्रेताच्या तोंडात नक्की सोनं असणार त्यानं त्याच्या तोंडात बोट घातली पण प्रेताची दातखेळी घट्ट बसले होते क्षणात त्यांना आपली पहाड प्रेताच्या जबड्यात घालून त्याची बचाळीच काटली एका बाजूने ती पहा जबड्यात घालून दुसऱ्या बाजूने त्यांना आपली बोट त्या प्रेताच्या तोंडात घातली आणि त्याच वेळी दबा धरून बसलेल्या कोल्ह्यांनी कोल्हे फळी केली सर्वांनी झक्की देऊन पळ काढला पण त्यांच्या ओढीनं गावातले कुत्रे जागी झाले आणि कुत्र्यांनी गाव जागा केला अरे कोल्याने प्रेत खाल्लं चला असं कोणतरी ओरडलं त्यानं प्रेताच्या तोंडातून एक काढून खिशात टाकली आणि घाई घाईन पुन्हा डाव्या हाताची बोट प्रेताच्या दाडेत घालून सर्व कोपरे चाचपून पाहिले आणि आणि बोट काढून नंतर पहार काढण्याऐवजी प्रथम त्यानं बहारच काढले खटकन त्याची बोट प्रेताच्या दातात अटकली आणखी त्यात सुपारी सापडावी तशी सापडली भयंकर कळ त्याच्या आकट कळवळली त्याच वेळी गावाकडून तमदिल घेऊन माणसे घेत असलेली दिसली तसा भीमा भयभीत झाला त्यानं बोट काढण्याची शिकस्त केली त्याला प्रेताचा राग आला त्याचेकडेच येणारी माणसं पाहून तो अधिकच चिडला त्याने हातातील लोखंड प्रेताच्या टाळूवर जोराने मारले आणि त्या दणक्यानं याची बोटा अधिकच अडकली प्रेताचे दात बोटात रुतले त्याच्या अंगात मुंग्या उठल्या हेच खरं भूत हे आज आपल्याला पकडून देणार लोक येऊन प्रेतासाठी मला ठार करते नाहीतर मार मारून पोलिसांच्या हवाली करते असं वाटून भीमान अगतिक झाला वैतागला निर्भान झाला सर्व शक्ती एक वाटून तो प्रेताला प्रहार करून हडव्या सोड मला तो जोरात उरडला गावकरी जवळ येत होते भीमा अडकला होता मग त्याने विचार केला आणि नंतर पहार प्रेताच्या जाबड्यात घातले आणि मग हळूच बोट ओढून काढले चिटकून लोंबत होती ती तशीच मोठी घेऊन पळ काढला भयंकर तळ अंगात घेऊन तो पळत होता तो घरी आला तेव्हा त्याला ते भयंकर ताप भरला होता त्याची ती स्थिती पाहून घरात रडारड सुरू झाली त्याच दिवशी डॉक्टरनं भीमाची ती दोन बोटक कापून काढली आणि त्याच दिवशी खाण्याचं काम पुन्हा सुरू झाल्याची बातमी आली ते ऐकून हत्तीसारखा भीमा लहान मुलाप्रमाणे रडू लागला कारण डोंगर फोडणारी ती दोन बोटं तो स्मशानातील सोन्यासाठी गमावून बसला होता या कथेचं नाव स्मशानातील सोनं ही कथा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिली आहे अशाच कथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा あと。